bhusawal दुहेरी हत्याकांड प्रकरणा संदर्भात महिलांचा आक्रोश मोर्चा. नुकतेच bhusawal शहरातील भाजपचे नगरसेवक संतोष बारसे व सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांची निर्घृण हत्या करून शहरातील नराधमांनी दहशत पसरवली आहे. त्यानंतर बारसे समाज, राखुंडे समाजासह इतर समाजात संतापाची लाट उसळली असून त्यामुळे bhusawal शहरातील बारसे आणि राखुंडे समाजातील महिलांनी बुधवारी 5 जून रोजी bhusawal शहरातील वाल्मिकी चौकातून आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चाच्या माध्यमातून महिलांनी आरोपींना फाशी द्या अशा घोषणा देत फाशीची मागणी केली आहे. तसेच त्यांच्या घरांवर बुलडोझर फिरवण्याची मागणी देखील या मोर्चाच्या माध्यमातून महिलांनी केली आहे. बाजारपेठचे पोलीस निरीक्षक गजानन पळघन व प्रांत अधिकारी यांच्याकडे नियोजनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. फरार असलेल्या आरोपींना तत्काळ अटक करावी, तसेच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा अशी मागणी देखील या मोर्चाच्या माध्यमातून महिलांनी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी, नातेवाईक या मोर्चामध्ये उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
कानून उनको सजा दे और उनको फांसी की सजा दे. ये उदंडबाजी और ये दंडबाजी और ये गुंडेगिरी नहीं चलेंगी,
उनके घर पे भी बुलडोजर। सबको धोखा है सर, उनकी वजह से सबको धोखा है। क्या
नहीं चलेंगी बिल्कुल। क्योंकि हम जो नीचे हैं, हम अति गरीब लोग हैं, हम धनवान लोग नहीं है सर। जो हमको जो कोई भी आएगा और बोल के जाएगा तो हम क्या करेंगे उसका? उदंडबाजी करने वालों को क्या करेंगे? कुछ नहीं कर सकते। जब इतने बड़े व्यक्ति को कुछ नहीं करे तो हम लोग क्या कर सकते हैं? हम आपके पास गुहार लगाने आए हैं कि दंड दो, गुनहगार को, आरोपी को दंड दो, फांसी दो।
आपके निवेदन में क्या क्या मांग लिखी है?
बस फांसी
फांसी की सजा होना चाहिए, फांसी की सजा, उनका
फांसी की सजा,
जो लिखा है उसमें
घर टूटना चाहिए।
उनके घर टूटना चाहिए। और आरोपी अभी तक पकड़ा नहीं गया, आरोपी को पकड़ो, अभी तक पकड़ा नहीं गया आरोपी।
उसमें सब लिखा है सर। इससे निवेदन है कि ज़्यादा कुछ बोलूँगी नहीं, दो शब्द के आगे बस जो इतना बोल के मेरा बोलना खत्म कर।
बस गुनहगारों को सजा चाहिए और कुछ नहीं चाहिए।
आम्रपाली भुसावळवरून आमचे संतोष भाऊ दादा बारसे यांच्यासोबत लय वाईट झाला आणि ते खूप आम्हाला खूप दुःख आहे. जे आमच्या देवासारखे आम्हाला होते, जे आम्हाला जे देवासारखा सपोर्ट करत होते ते आमच्याकडनं हिसकून घेतले आणि ते आरोपी आहे त्यांना लवकरच लवकर अरेस्ट केला पाहिजे. आणि ते त्यांची लय गुंडगिरी दादागिरी चालते. आतापर्यंत आमचे भुसावळचं वातावरण लय खराब होतं त्यांच्या कारण. तुम्हाला जळगाव पोलिसना, आमचे महाराष्ट्राची पोलिसना विनंती आहे की आरोपींना लवकर अरेस्ट करायला पाहिजे. आणि आता आम्ही जे पण बोलले, आमच्या सर्वांना जीवाला धोका आहे, ते आता अरेस्ट नाही झाले. आणि माझं हे विनंती आहे की आरोपीला फाशी व्हायला पाहिजे. आणि सर्वात मेन गोष्ट ते आहे की त्यांचे ते घर आहे त्यांच्यावर बुलडोजर चालायला पाहिजे. मला आपल्याकडनं हेच विनंती आहे.